केंद्रशाळा उत्तूरच्या मुख्याध्यापक अनिल बामणे यांच्या पुढाकाराने शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पेपर प्रदान. आजरा पंचायत समिती व दोन्ही शाळांकडून देणगीदारांचा सन्मान. शैक्षणिक विकासासाठी विविध उपक्रमांवर भर देण्याचे मान्यवरांचे गौरवोद्गार. आजरा तालुक्यातील केंद्रशाळा उत्तूर आणि पंचायत समिती शिक्षण विभाग आजरा यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी नारायण बाबू बामणे स्मृती शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पेपर प्रकाशन सोहळा उत्साहात पार पडला. या शिष्यवृत्ती परीक्षेच्या पेपरची देणगी मुख्याध्यापक अनिल नारायण बामणे आणि सौ अलका अनिल बामणे यांनी त्यांच्या परिवाराकडून दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उत्तूरगावचे सरपंच किरण आमनगी होते. प्रमुख उपस्थितीत शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सचिन उत्तूरकर, उपाध्यक्ष डॉक्टर सचिन पोवार, कन्या विद्या मंदिरच्या उपाध्यक्षा पूजा उत्तूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. मुख्याध्यापक अनिल बामणे आणि सौ अलका बामणे यांचा आजरा पंचायत समिती व दोन्ही शाळांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला. विष्णू मोरे यांनी केंद्र शाळेसाठी ढोल व ड्रम देणगी दिली, तर अमित कांबळे, अर्चना रेडेकर, प्रियंका पाटील यांनी प्रिंटर देणगी स्वरूपात दिला. या सर्वांचे सन्मानचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी पेपर तयार करणाऱ्या तानाजी पावले, संतोष शिवणे, संतोष गुरव यांचा विशेष गौरव करण्यात आला. कार्यक्रमात मुख्याध्यापक अनिल बामणे यांनी केंद्रशाळा व कन्याशाळेच्या शैक्षणिक प्रगतीबाबत माहिती देत भविष्यातील उपक्रमांबद्दल चर्चा केली. तसेच पंचायत समितीचे विस्तार अधिकारी डी के देसाई, केंद्रप्रमुख संतोष बिल्ले, ज्येष्ठ शिक्षक नेते मधुकर येसने यांनीही मनोगत व्यक्त केले. अध्यक्षीय भाषणात सरपंच किरण आमनगी यांनी केंद्रशाळा व कन्याशाळेच्या शैक्षणिक विकासाचा गौरव करत भविष्यात शैक्षणिक क्षेत्रात अधिक योगदान देण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेतील शिक्षक शिवाजी कुदळे, दिलीप राजदीप, दीपक कांबळे, प्रशांत पाटील आणि सोनाली पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. या प्रसंगी राज्यातील विविध शिक्षक संघटनेचे प्रतिनिधी आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिनकर खवरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सुभाष आजगेकर यांनी केले.